शेतीचं नुकसान झालंय. आज तुम्ही कृषिमंत्री या नात्याने पाहणी केली आहे, काय परिस्थिती आहे?
खरं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि धाराशिवचा जर विचार केला तर त्यामध्ये जास्त सोयाबीनचं नुकसान हे जास्त झालेलं आज मी पाहिलेलं आहे. आता मी ह्यानंतर वाशी तालुका वाशी शहरामध्ये जाणार, त्यानंतर मी कळंबला जिथं जे ते आपला एक मला वाटतं एक खोंडल्या गावामध्ये एकजण वाहून गेलेलं आहे, तिथंही ते जाऊन मी तिथं भेट देणार आहे. खरं तर संपूर्ण राज्यामध्ये गेली 2-3 दिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, परभणी ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री, वाशिम, मग त्या परिसरात संपूर्णच राज्यामध्ये जिथं जिथं राज्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतो आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व शासनाच्या वतीनं प्रशासनाला सर्व पंचनामे जिथं जिथं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी पूल वाहून गेलेलं आहे, शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्याप्रमाणे जिथं जिथं झाले प्रशासनाला आम्ही ताबडतोब त्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सांगितलेले आहेत आणि लवकरच त्या पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे कारवाई केली जाईल.
नुकसानीचे पंचनामे कधीपर्यंत होऊ?